आपल्याला हा जर धबधबा बघायचा असेल तर संभाजीनगर शहरातील छत्रपती शिवाजीनगर या परिसरामध्ये जर आलात तर निश्चितपणे या धबधब्याचा आनंद तुम्हाला निश्चित घेता येईल. भुयारी महामार्गाची परिस्थिती आहे. संभाजीनगरचा भुयारी महामार्ग आहे. इंजिनियर आहेत का तुम्ही? बापरे साहेब, तुमचा शोध घेण्यासाठी आम्ही किती हाल अपेष्टा केला साहेब. संभाजीनगर शहर नाही, महाराष्ट्रातून तुम्हाला शोधायले साहेब इंजिनियर साहेब लोक.
बरोबर.
तुमचं नाव काय?
नाही.
इंजिनियर निलंबित झाले पाहिजे का?
नाही नाही, हे असे इंजिनियर काही कामाचे नाही.
नाही.
नाही, यांना हाकलून द्यायचं.
चुकच नाही.
नाही नाही, लय चुकी, त्यांना त्यांना हाणायला पाहिजे जोरात दांड्यानं लय.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत छत्रपती शिवाजीनगर भुयारी महामार्गापाशी आणि या छत्रपती संभाजीनगर शहरातील वादग्रस्त लाचखोर आणि हुकुमशाह, हिटलरशाह, तानाशाह मनपा आयुक्त यांच्या संदर्भामध्ये आजचा आम्ही पोलखोल करणार आहोत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीमध्ये आपलं हे आजचं पोलखोल असणार आहे. नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोलमध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आपण भाग क्रमांक 15 मध्ये छत्रपती संभाजीनगरच्या भुयारी मार्गाची दुरावस्था दाखवली होती आणि पुलाचं करोडो रुपये खर्च करून कशा पद्धतीनं दुरावस्था होती हे आपण वास्तव दाखवलं होतं. परंतु हे आपण भाग प्रसिद्ध केल्यानंतर, बोल बिंदास बोलमध्ये सत्यता दाखवल्यानंतर हे या ठिकाणी भुयारी महामार्गावरती हे पत्र्याचं शेड या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलं, परंतु प्रॉब्लेम आजही या पुलाचा संपुष्टात आलेला नाही आहे. जीव घेण्या प्रसंगाला छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना आजही तोंड द्यावे लागते. मग नेमकं करोडो रुपये, लाखो रुपयेचा खर्च करून देखील असून ताप नसून संताप अशी परिस्थिती आजही या भुयारी महामार्गाची आहे. आपण हे जे दाखवलंय इथं जर याच्या व्यतिरिक्त इथपर्यंत जर शेड मारला असतं, आता हे पाणी जे आहे इथं पडतं, पावसाचं पाणी, आकाशातून येणारं पाणी इथं पडतं आणि इथं पडल्यानंतर इथपर्यंत जर शेड असतं, आपण बघत आहात, इथपर्यंत जर हा शेड असता, हा शेड म्हणजे इतकं अंतर इथपर्यंत जर असतं तर निश्चितपणे हे जे पाणी खाली जाणार आहे तो फ्लो तो खाली विसर्ग गेला नसता, या दिशेने याच्यामध्ये पाणी पूर्ण ड्रेनेजमध्ये गेलं असतं आणि खाली जो लोकांना जो समस्येच्या विळख्यामध्ये तोंड द्यावं लागतं, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जो सामना करावा लागतो, तर तो काय परिस्थिती आपण तेही दाखवणार आहोत. आता जर बघितलं इथपर्यंत जर शेड असायला हवं होतं, म्हणजे या इंजिनियरने ही दुरावस्था केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील मोठा महाभ्रष्टाचार या ज्या इंजिनियरने केलेला आहे, ज्या अधिकाऱ्याने केलेला आहे, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची निलंबनाची कारवाई होत नाही आहे. आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून हे सर्व काही केल्यानंतर ह्या शेड उभा राहायला लगेच. हा क्या बोले?
अरे अंदर से मोटे मोटे धारा गिर रहे पानी के.
वही बताने
ये ऐसे मोटे नल नल लगा क्या ऊपर?
आप देखते क्या बोल बिंदास बोल हमारा?
अरे बहुत देखते हमेशा तुम्हारा वो यूट्यूब पर, फेसबुक, यूट्यूब, बहुत एक नंबर काम कर रहे तुम.
तो अभी ये
वाईट परिस्थिती, ओली झाले मी, जॉबला चालली आहे, ओली झाली मी सध्या खूपच वाईट
मग एवढा करोड रुपये खर्च केला.
भारतीय सरकार.
काय वाटतं ताई तुम्हाला?
या पुलाचं अवस्था पाहू.
जायला जागा नाही, कसं जायचं, कसं रस्ता नाही, काय नाही, काय अवस्था आहे काही आमच्या सारख्यानं जायचं कसं एवढं.
काय वाटतं भाऊ, या पुलाचं पाणी टिपकायला तर?
फुल चालू आहे आता, काय करणार त्याला, इलाज नाही त्याला.
इलाज नाही, खूप खर्च केला.
त्याला हे काय करणार आहे आपण?
अच्छा.
करा, काहीतरी करा.
बर बर. टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगी इस दिल में तो मनपा आयुक्त तुम्हारी याद आई, तुम्हारी याद आई तो टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगी इस दिल को, मनपा आयुक्त तुम्हारी याद आई. बघितलं, वर ढगाला लागली कळ, पाणी पुलातून थेंब थेंब नाही तर मोठी धार गळ. पाहू शकता आपण, हा आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील हा पूल आहे. आपण बघू शकता या भुयारी महामार्गाची परिस्थिती. दैनिक बुलंद शक्तीकडनं आपण या भुयारी महामार्गाची परिस्थिती दाखवत आहोत. अत्यंत भयंकर भयावह परिस्थिती आहे. एक बरसा पानी, पुल में आग लगाई, पुल में आग लगी है, आयुक्त मनपा तुम्हारी याद आई, याद आई तो. बघू शकता आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील या भुयारी महामार्गामध्ये करोडो रुपये, लाखो रुपये खर्च करून या पुलाची दुरवस्था किती भयावह आहे आपण बघू शकता. काय वाटतं का काय या धारेमध्ये भिजताना?
हे बघून औरंगाबाद शहराची किती प्रगती आहे सर, आता याच्यावर बघू शकतो आपण.
हो का?
हो.
आतापर्यंत धबधबे पाहिले तुम्ही डोंगरात, परंतु पुलातून धबधबा कधी पाहिला का?
नाही नाही नाही, कधीच नाही. आपण कल्पना करू शकतो बघ, चीन जपानच्या नुसत्या गप्पा मारतो आणि इकडे असं भोंगळा कारभार बघू शकतो.
मनपा आयुक्त लय चांगला माणूस आहे मग.
काय बघा ना आता आपणच बघा सर, आता कोणाला दाखवणार?
काय वाटतं चाचा?
धबधबा आहे, धबधबा.
आतापर्यंत डोंगरातून पाहिला धबधबा तुम्ही?
हा, इकडे धबधबा चालू झाला शिवाजीनगर भुयारी मार्गामध्ये. ये क्या बोलेंगे उसको, पर्यटकांनी इथं यावं आणि याचं पाणी करावं, याचा तिकीट लावा महानगरपालिकाने पाहण्यासाठी.
पर्यटकांनी
धबधबा चालू झाला इथं.
वा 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 वा, खूपच छान. म्हणतात की इथं तिकीट लावलं पाहिजे धबधब्यामध्ये भिजण्यासाठी. विदेशातून आलेल्या पर्यटकांनी आता वेरूळ, अजिंठा, बीबी का मकबरा पाहण्याची गरज नाहीये. भर पावसामध्ये या धबधब्याचा आनंद प्रत्येकाने घेतला पाहिजे चांगल्या प्रकारे.
सर, मी आपला खूप फॅन आहे आणि तुम्ही गोरगरिबीचा खूप तळमळतेने, आत्मतेने आप त्यांच्या वेदना समोर ज्यांच्यासमोर मांडता यांच्याबद्दल तुमचा खूप खूप आभारी आहे सर. आणि तुम्ही तळमळतेने आणि संभाजीनगरचं सगळं हे जे दाखवता लोकांची परेशानी आणि औरंगाबाद शहराचं, सॉरी आपलं संभाजीनगरचं तुमच्या आत्मीयतेनं दाखवता, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार सर.
धन्यवाद. जिथं जावं तिथं दैनिक बुलंद शक्तीच्या संदर्भामध्ये, बोल बिंदास बोलच्या संदर्भामध्ये नागरिकांमध्ये अत्यंत उत्साह या ठिकाणी दिसतोय, कारण की हा आवाज छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम लाखो लोकांचा आवाज आहे. आज आपण दाखवतो या ठिकाणी, बघू शकता अक्षरशः आपण इथं पूर्ण भिजतोय, इथं अशी परिस्थिती आहे, अत्यंत भयावह परिस्थिती आहे या ठिकाणची. हा धबधबा आहे, हा पूल आहे, पूर्णपणे पुलातून पाणी या ठिकाणी जो करोडो रुपये लाखो रुपये खर्च करून हा पूल बांधण्यात आलेला आहे. या पुलाची दुरावस्था किती भयंकर आहे. आमदार, खासदार, मंत्री गेलेत कुठं, हरवलेत कुठं? हा आवाज संभाजीनगर शहराचा यांना दिसत नाही. एका लाखो करोडो रुपयाचा घोळ करणाऱ्या अधिकाऱ्यावरती, इंजिनियरवरती काय कारवाई होणार आहे? हा बोल बिंदास बोलचा आवाज आता छत्रपती संभाजीनगर शहरात निनादू लागलेला आहे. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या आया बहिणींना अत्यंत सामना करावा लागतोय. काय वाटतंय भाऊ?
सर, हा पूल बांधलाय पण काही उपयोग नाही आहे, कारण पूर्ण पाणी खाली येत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पब्लिक लोकांची खूप परेशानी होत आहे. त्यामुळे त्याचे शासनानं आणि इथल्या सरकारनं त्याची दखल घ्यायला पाहिजे लवकरात लवकर.
आपण बघू शकता अत्यंत भयंकर अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आपण आता खाली लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत या ठिकाणी बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. काय काका, काय वाटतं?
चांगलं वाटतं एकदम.
भिजले का चांगले? संभाजीनगर शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तोंडात ही चपराक आहे, चपराक. अत्यंत भयंकर अशी पद्धतीची परिस्थिती आहे या संभाजीनगर शहराची. प्रत्येक नागरिकांना अत्यंत मोठ्या संकटाला सामोरे जावं लागतंय. पूर्ण हा पूल बघता आपण, पूर्ण इथून तिथून पाणी आहे. पुढे शेड मारलं तरी कुठं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला दिसत नाही. अत्यंत भयंकर अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आपण पुढे दाखवूया आणखी भुयारी महामार्गाची परिस्थिती आहे. संभाजीनगरचा भुयारी महामार्ग आहे. प्रत्येकांना म्हणजे किती तोंड द्यावं लागतं आपण बघू शकता. आपण कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून पण मनपा आयुक्त यांची ही पोलखोल केली जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा इंजिनियर कोण आहे, या इंजिनियरचा खऱ्या अर्थाने आपण शोध घेतला पाहिजे. अत्यंत भयावह परिस्थिती आहे या संभाजीनगर शहराची.
आपण बघता या पद्धतीनं हे इथं आपण जर बघितला तर या ठिकाणी ही पूर्ण धबधबा आहे आणि धबधब्यावरती प्रत्येक जणाला आतापर्यंत आपण पाहिलं की धबधबा हा डोंगराळ भागात असतो, दरीमध्ये असतो आपण पाहिलंय, परंतु कुठल्या पुलावरती आजपर्यंत आपण धबधबा बघितला नसेल. परंतु आपल्याला हा जर धबधबा बघायचा असेल तर संभाजीनगर शहरातील छत्रपती शिवाजीनगर या परिसरामध्ये जर आलात तर निश्चितपणे या धबधब्याचा आनंद तुम्हाला निश्चित घेता येईल. सहकुटुंब सहपरिवार आपण यावे आणि हा मतदारसंघ आहे पालकमंत्री आमदार संजय शिरसाट यांचा आहे. आपले नगर विकास मंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब. उघडा डोळे या धबधब्याची नयन रम्य दृश्य आपण बघावी. हा धबधबा म्हणजे अनोखा ऐतिहासिक धबधबा आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील. हे काका आहेत. काय काका, कसा वाटला हा धबधबा आजचा? इकडे बघा, कसा वाटतं धबधबा?
फार फार छान वाटला.
हा ना?
हा, फार आनंद झाला पावसामुळं.
हो का? मग कुटुंबाला घेऊन इथं काय सांगणार, फिरायला येणार का घेऊन?
येणार येणार येणार.
हा ना? अत्यंत भयंकर अशा पद्धतीची परिस्थिती आहे. दैनिक बुलंद शक्तीच्या वतीने आपण पूर्ण सत्यता दाखवणार आहोत. आपण अत्यंत प्रत्येकाला लाजवेल, मान शर्मेने घालेल्या संभाजीनगर शहरातील हेच आहे आमचं स्मार्ट सिटी शहर, सुंदर शहर. हे शहर आहे का मनपा आयुक्त? आपण लोकांची घरं अतिक्रमण निष्कासित करायला निघालात, गरिबाच्या घरावरती बुलडोजर फिरवायला निघालात, परंतु अशा पद्धतीचे धबधबे, सुंदर शहर हेच आहे का तुमचं सुंदर शहर, स्मार्ट शहर? अरे जनाची नाही तर मनाची लाज ठेवा थोडीफार तरी. कसा वाटतो धबधबा?
बरं वाटतं एकदम.
हा?
लोणावळ्याला जायची गरज नाही आता.
नाही जायची गरज लोणावळा, इथंच आहे.
नाही गरज आहे. इथं इथं संभाजीनगर.
पालकमंत्री काय ताई, धबधबा कसा वाटला?
लय चांगलं सगळं गळायला पता पता मग पडतं का काय ते?
बद बद गळायला. बर, पालकमंत्र्याला काय सांगणार आहे? भिजायला यायला सांगणार का इथं?
काय सांगायचं सांगा मावशी.
काय सांगणार पालकमंत्र्याला?
भाजी काय होती येणार?
काय वाटतं धबधबा?
भाऊ, लय चांगलं वाटतं, असं वाटतं धबधब्या खाली आलोय पर्यटन स्थळी.
लोणावळा जायची गरज नाही, इथंच.
लोणावळा जायची गरज नाही. सहस्त्रकुंड आहे ते, सहस्त्रकुंड.
बर बर, काय वाटतं आजी?
हे काय असं वाटतंय? चांगलं वाटतंय का हे करंट?
हे पाय ना भाऊ, वल्ल झालं ना सगळा वल्ल झालं.
आमदार काय कामाचा आहे?
हा, आमदार काय कामाचा आहे ना, कोणीच कामाची नाही आहे.
आमदार आता तुम्हाला रात्री लाईट नाही, काय नाही, काय सांगणार आहे?
आता काय सांगणार आहे? मराचं सांगणार आहे आम्ही. इथे मारून टाकतो का बाबा आम्हाला?
करोडो रुपये खर्च केला याच्यावर तर.
हा, आणि पाय नाही कसं केलं. परेशान झालो होतो आम्ही.
जाऊ द्या ना तिकडे, डोंगरात जायचं काम नाही ना धबधब्यावर.
हा, इथं धबधबा झाला आमचा जरा.
आपण आता पुलावरती आलेलो आहोत. आपण एकाएकाचा शोध घेणार आहोत. इंजिनियरचा शोध चालू आहे आमचा. इंजिनियर आहेत का तुम्ही?
हा, इंजिनियर ठेकेदार आहे.
बापरे साहेब, तुमचा शोध घेण्यासाठी आम्ही किती हाल अपेष्टा केला साहेब.
बरोबर आले साहेब, बरोबर आले साहेब तुम्ही वेळेवर.
संभाजीनगर शहर नाही, महाराष्ट्रातून तुम्हाला शोधायले साहेब इंजिनियर साहेब लोक.
बरोबर आहे.
तुमचं नाव काय साहेब?
काय म्हणता, कशासाठी?
अहो तुम्ही खूपच छान पूल बनवला ना, धबधबा म्हणजे लोणावळा खंडाळ्याला जायचं काम नाही साहेब आता.
पूल धबधब्याचा आमचा त्याच्यातला कोणताही प्रॉब्लेम नाही, रेल्वे डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येते.
बर, मग हे बाजूचा कोणाचा प्रॉब्लेम होता?
हा, कोणतं कोणतं कोणते काय आपण टाकले ना PWD.
हे पत्रे टाकले, पत्रे कोण टाकलेत? पत्रे कोणाचे आहेत? कशात टाकले गेले?
हां, पहिलेच प्रोजेक्ट आपल्या प्रोव्हिजनमध्ये आहे, प्रोव्हिजनमध्ये आपल्या पहिलेच आहे.
का टाकावं लागले? नाव काय साहेब आपलं? इंजिनियर साहेब, इंजिनियर साहेब नाव काय आपलं इंजिनियर साहेब?
काय करायचं तुम्हाला सांगा, काय म्हणतात बोला ना.
हा, आता इंजिनियर साहेबाचं नाव पाहिजे ना.
कपिल पायकराव. हा, कपिल पायकराव.
पाईकराव, पाईकराव साहेब, इथं पायी पायी चालताना भगिनीचे काय हाल व्हायलेत?
हो. कुठं कुठं आम्ही जे आम्हाला जे पोर्शन भेटले ते क्लिअर केले.
हा, चिखलात काय बुडवावं लागायले? प्रेक्षकांनो, आपण लाखोच्या संख्येत बघत असतात. हे इंजिनियरचा शोध आपण अनेक दिवस झाले घेत होतो, परंतु अचानकपणे इंजिनियर आज आपल्याला पावसात सापडलेले आहेत आणि या इंजिनियरमुळे सगळ्यांना धबधब्याचा आस्वाद घ्यावा लागतो. सहकुटुंब सहपरिवार देखील आलं तर भिजल्याशिवाय या पुलाखालून जात नाही. आणि ही सगळी काही किमया जी आहे या अत्यंत हुशार आणि प्रामाणिक इंजिनियरमुळे आपल्यावर आलेली वेळ आहे. या इंजिनियरचं स्वागत आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हा.
साहेब
पालकमंत्री संजय शिरसाट साहेब हे इंजिनियर आहेत, पाईकराव साहेब, आणि या इंजिनियरमुळेच ही जी करोडोची माया छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनी जमून टॅक्सच्या माध्यमातून या दिली होती, ती माया पूर्ण पाण्यात मिसळवण्याची ताकद फक्त या इंजिनियरमध्ये.
साहेब
असे इंजिनियर आपल्या जर भारताला लाभले, या शहराला लाभले तर आपलं शहर कुठपर्यंत जाऊ शकतं हे कमेंटमध्ये निश्चित व्यक्त व्हा. काय इंजिनियर साहेब, किती निधी होता?
साहेब, तुम्ही माझं दोन मिनटं ऐकून घ्या.
किती निधी होता?
मी काय म्हणतो, 2 मिनटं ऐकून घ्या.
आता तुमचंच ऐकायला आलो आम्ही.
जो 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 प्रॉब्लेम आहे रेल्वे डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये आहे, जो आपला काही एक पैशाचा आमचा प्रॉब्लेम नाही.
हा, तुमचा काहीच प्रॉब्लेम नाही. बर, मग हे गटार का साचले इथून तिथून?
कोणता कोणती कोणती हे पूर्ण कंप्लीट काम झालेलं आहे.
हे वरी गटार हे सगळं,
इकडे ते
हे
हा
समोर आहे,
काम काम
ड्रेनेज आणखीन
समोर बघा.
काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे.
काय वाटतं इंजिनियर साहेबाबद्दल? लय हुशार आहेत.
नाही नाही नाही, काय हुशार नाही. सगळं काम जे खराब झालेलं आहे, लोकांना लई त्रास होत आहे.
हा
लोक दररोज गिरू लागले, कोणाचे हात मोडू लागले, कोणाचे पाय मोडू लागले, सगळे लोक परेशान आहे.
या या इंजिनियर साहेब. हा, इंजिनियर साहेबाला किती मार्क द्या तुम्ही 100 पैकी?
2 0 मार्क देणार आहे साहेब. दोन वर्षे झाले, अजून काम पूर्ण होऊ लागलं नाही.
बर,
लोकांना लई त्रास आहे 2 वर्षापासून.
काय चाचा, इंजिनियरला किती मार्क देणार आहे?
0 0 इंजिनियर मार्केट 0.
इंजिनियर बद्दल लोकांना काय आव्हान सांगणार?
परेशान करू लागले, लय तकलीफ देऊ लागले ते.
हा ना,
हो, त्यांना दांडा आणून आणायला पाहिजे त्यांना मॅनेजरला.
दांड्यानच का?
हो, दांड्याला लय तकलीफ द्यावं लागले ते मॅनेजर.
लोकांना किती त्रास आहे ते आम्ही दररोज बघू लागले इकडे.
काय वाटतं इंजिनियर बद्दल? या हे इंजिनियर पाईकराव झिरो
झिरो मार्क दिले पाहिजे. मी
अरे ते इंजिनियर लय तकलीफ
मार्क.
सातत्यानं मला 2 वर्ष या रस्त्यानं जावं लागलेलं आहे.
द्यायला लागले, बघा ते पाणी किती.
2 वर्षाचे 3 वर्ष होत आले तरी या पुलाचं काम काय आत्तापर्यंत थांबलेलं नाही आहे. पाणी गळती आहे, खाली पाणी आहे, खाली इथं गुडघ्याभर पाणी साचलेलं आहे, त्याच्यातून सगळ्यांना प्रवास करावा लागतो.
जोरात बोला. बर, हे इंजिनियर साहेब आहेत आपले.
दररोज लोक पडू लागले, गिरू लागले.
काय वाटतं इंजिनियर साहेबाबद्दल?
सर, सगळेच जेवढे बी इंजिनियर सगळे पैसे खाणार आहे, एक पण चांगलं नाही. म्हणजे आजपर्यंत म्हणजे जेवढे बी कामं केले इंजिनियरने सगळे पैसे खायची कामं करताय सगळे.
जोरात बोल ना.
काय वाटतं इंजिनियर साहेबाबद्दल? इंजिनियर पळून जात आहे, इंजिनियर पळून जात आहे.
इंजिनियर पळून जात आहे, इंजिनियर लांब जात आहे, इंजिनियर पळून जात आहे.
जे प्रॉब्लेम आहे रेल्वे डिपार्टमेंटचा आहे.
तुमचा काहीच प्रॉब्लेम नाही.
आमचा काही प्रॉब्लेम नाही साहेब.
मग शेड का टाकायची गरज पडली?
साहेब, हे आपल्या प्रोव्हिजनमध्ये पहिलेच आहे, त्याचा विचार काही आपल्या प्रोव्हिजनमध्ये पहिलेच आहे ते.
लोक तर तुमच्याबद्दल काय तीव्र संताप व्यक्त करायला.
नाही साहेब, नाही नाही साहेब, ते नाही साहेब, तुम्ही आता पण मी तुम्हाला दाखवतो साहेब, सर्व ते पाईप आहेत, आउटलेट पाईप, ते पूर्ण क्लोज झालेले आहेत साहेब.
इंजिनियरच मेन असतो ना साहेब. बर. मग याची जबाबदारी महानगर, कचरा किती साचला त्याच्यावर महानगरपालिकेची जबाबदारी नाही का?
हा, ते आपल्या मार्गाने नाही, महानगरपालिकेचं आम्हाला ते माहीत नाही साहेब, पण ते रेल्वे डिपार्टमेंटने जे
घाण किती साचलेली आहे? हा? काय चाचा, हे इंजिनियर बद्दल काय वाटतं तुम्हाला आता?
नाही, काम बरोबर झालं नाही. हे सगळं ट्रॅफिक जाम राहिली, सगळं पाणी ब्रिजमध्ये सगळं पाणी करू लागलं.
नाही का? इंजिनियर तर म्हणतात लय चांगलं काम केलं.
ते आउटलेट आपला प्रॉब्लेमच नाही साहेब.
इंजिनियर तर म्हणतात लय काम चांगलं केलं.
हा, काही काम काही खास केलं नाही.
हा?
नाही नाही
असे इंजिनियर काय कारवाई व्हायला पाहिजे?
नाही नाही, असे इंजिनियरला काय करायचं, पैसे खाऊन हे खाऊन राहिले, काही मी काम काही केलं नाही.
हा? नाही.
हां.
काय भाऊ, काय वाटतं? हा? अत्यंत.